नंतर येते कन्या, बुधाची लाडकी रास, अफाट बुद्धिमत्ता दिलेली रास ही. हे खूप वेळा तुम्ही जर बघाल ना तर शास्त्रज्ञ हे ते ना कन्या राशीवर जास्त असतात, पण तेवढीच बेरकी रास ही. कमी श्रमात मॅक्झिमम हे करणं ह्याच्यात सरावलेली रास असेल ती कन्या रास आहे. बहुतांश वेळेला समोरच्याचं वर्म काढून जखम कुरेदणारी जर रास असेल ना तर ती कन्या रास आहे. प्रचंड बुद्धिमत्ता आणि त्या ताकदीवर ते अख्खी दुनिया हलवू इच्छित असतात. पण ही लोकं मेहनतीला नेहमी मागं पळणारी आहेत. कन्या राशीकडं आत्मविश्वास कमी, कन्या राशीकडं धाडस कमी. हे ऐतिहासिक उदाहरण द्यायचं झालं तर अटकेपर्यंत गेले आणि परत आले ते राघोबाराजे कन्या राशीचे असावे. शेवटपर्यंत जातील, शेवटच्या क्षणाला कचखातील, कचखाऊ असेल. सूर्याचा अनुदित भाग सुरू झाल्यानंतर सर्वात पहिले फेसाळणारी रास जी आहे ती कन्या रास आहे. तोंडाळपणा भरपूर आहे, पण आपण त्याला असं म्हणू की टार्गेटेड रास आहे का, तर एखाद्या व्यक्तीचं टार्गेट करून खात्मा करणारी रास आहे ही. एक प्रखर बुद्धिमत्ता लाभलेली, पण थोडीशी आळसीपणाकडे झुकलेली अशी रास आहे. वक्ते आहेत का? उत्तम वक्ते आहेत. अख्खं भाषण करून 2 तासात ते सभा दणाणून सोडतात, पण मध्ये आधे एखादं वाक्य असं बोलतात की ज्या वाक्यामुळे त्यांचं हेडलाईन होते आणि त्यांच्या नावाने बोंब सुरू होते. आणि सगळं ते मी बोललो का असं, ओके नाही ठीक आहे ना, मग ते त्याला शास्त्र तरी जोडतील की अमक्या शास्त्रात हे असं लिहिलंय, त्या ह्याच्यातलं त्याच्या अभ्यासामुळं मी ते तसं बोललो, अमुक झालं तमुक झालं. काही नाही, त्याची ते बाजू स्वतःची बाजू सावरण्याकरता वाटल ती दुनियादारी एकत्र करतील.
पण हार कधी मानणार नाही. स्वतःची बाजू रेटून नेणारी रास म्हणजे कन्या रास. चुकीची बाजू असेल तरी रेटून नेणारी म्हणजे कन्या रास. या राशीत वकील जास्त शोभतात, कारण अलीकडच्या डेटला आपण काय बोललो हे विसरून जाऊन पुढच्या डेटला नवीन काहीतरी कुरापत काढून त्या केसचा गोंधळ उडवणं आणि त्या गोंधळातनं पटकन आपल्याला हवं ते बाजूला काढून घेणं हे कन्येला चांगलं जमतं. त्यामुळं या राशीत वकील जास्त सापडतात. समोरच्या साक्षीदाराला चाव चाव चावायचं आणि त्याकडनं काहीतरी चुकीचं वदवून घ्यायचं हे त्यांना चांगलं जमतं. एखाद्याच्या खनपट्टीला बसून जे काम करून घेण्याची पद्धत असते ना, ती कन्येची असते. साधं बघा, सिंहराशीकडं जर एक काम तुम्ही दिलं ना तर XYZ व्यक्तीला सांगायला हे काम करायचं, 4 तासात आपल्याला द्यायचं, मी 3 तासांनी येतो, त्यावेळेला काम पूर्ण झालेलं असलं पाहिजे, तो निघून जाईल तिथनं, त्याला खात्री असते तो पूर्ण करणार. कन्येचं उलट असतं, अरे जमेल का तुला 3 तासात, कसं आहे ना आवड आहे तुझं सगळंच, तुला हे आता हे द्यायचं त्यावेळेला काय करणार, थांब मी इथं बसतो आणि करून घेतो, मग तू कर मी बघतोय, तू कर, ते स्वतः काही करणार नाहीत. अरे ते टाक ना याच्यात, चुकलं का मग ठीक आहे काढ, अरे मग तुझा उपयोग काय, तू कशाला, पण ते तिथं डोक्यावर बसतील, त्या कामाचा विचका करतील. 4 तासात पूर्ण होणारं काम म्हणजे होऊ शकणारं काम जे सिंहेने 4 तासाच्या ऐवजी 3 तासात करून घेतलं, ते कन्याला 7 तासात करेल. आणि ते 100% नीट पूर्ण होईल याची खात्री नाही. प्लस समोर ज्या व्यक्तीनं ते काम केलंय ना त्या व्यक्तीचं मनोबल संपूर्णपणे खच्ची करून कन्येने संपवून टाकलेलं असणार आहे. तो त्यानंतर दुसरं काही काम करू शकेल काही दिवस अशा अवस्थेत राहूच शकणार नाही, इतकी बडबड त्यांनी केलेली असणार. कन्येचं वैशिष्ट्य एक आहे की ते बोलू भरपूर शकतात, बुद्धिमत्ता त्यांची अतिशय तीव्र आणि कुशाग्र आहे. योग्य वेळी योग्य रेफरन्सेस त्यांना सापडतात, मिळतात, आठवतात, लक्षात राहतात. पण ते रेफरन्सेस वापरून तू समोरच्याला मदत करण्याच्या ऐवजी समोरच्याला घायाळ करण्याकडं त्यांचा जास्त कल असतो. हां, प्रत्येक गोष्टीतलं रसग्रहण करणे आणि बडबड करणे किंवा खूप वेळेला तुम्ही जर बघितलं ना तर साधक किंवा आचार्य जी येते व्यक्तिमत्वाची जी लोकं असतात ना ती खूप वेळेला कन्या राशीच्या अंडरची असतात.
कारण मग तो महाभारत, रामायण, ख्रिस्तपूर्व हे जे रेफरन्स आहेत ना, हे त्यांचे तोंडपाठ असतात. मग तो एकदा शाल पांघरल्यानंतर तो जो आव आणावा लागतो शांतपणाचा, तो हे प्रचंड आणतात. पण तुम्ही बघा, कुठल्याही आश्रमात गेलात तर कुठल्याही याच्यात गेलात, तो जे कोणी आचार्य किंवा हे म्हणून बसलेला माणूस असतो, तो इकडचा कागद तर तिकडं करत असतो का हो? सगळं म्हणजे उठून उभं राहायचं म्हणलं तर खडावा पायात साधायला शिष्य असतात. देहधर्मच तो स्वतःचे स्वतः करत असतो, बाकी काही करत नसतो. पण प्रवचन देताना व्यवस्थित लेक्चर देतो. ही रास कन्या. आता यातले प्लस मायनस, अधिक उणे काय असतील ते तुम्ही घ्या. रास अतिशय बुद्धिवादी आहे, पण ही रास माणसं धरून ठेवू शकत नाही, कुठल्याही गोष्टीचं नेतृत्व करण्याची कपॅसिटी नाही. ही रास प्रधान पदावर योग्य आहे, राजा पदावर नाही राहू शकत. प्रधान म्हणा, सेनापती नाही होऊ शकत. किंवा या राशीला अंतर्गत व्यवहाराच्या याच्यावर ठेवलं तर ते तिला जमू शकतात. अंतपुरात रमणारी रास आहे. बायकी उखळ्या पाकळ्या काढणं या राशीला उत्तम जमतं. अशाच प्रकारच्या लेवलच्या याच्यावर ठेवलं ती रास काम करू शकेल.